ग्रामसेवक कधीपासून आहे गावामध्ये?
4 महिन्यापासून नाही. आणि ते कारण की ना कामं चालू होते तोपर्यंत थांबले, कामं बंद झाले तर ते नाही म्हणताय थांबायचं.
कोणते कामं?
आपले आपले का गावातले निधी 15 आपलं 15 एकताचा 65 लाखाचा निधी होता ना, तोपर्यंत गावात चकरा मारत होते, पुण्या सदस्यांना विश्वासात घेतलं आणि ते कामं सरले तर ते येत नाही आता गावात. 4 महिन्यापासून ते थांबत नाही गावात.
आता म्हणतात सदस्य.
हं.
गावाला पाण्याचा काय प्रॉब्लेम येते?
कारण की एक महिन्यापासून गावाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही वायरमॅनांनी सुद्धा ग्रामसेवक आप्पांना फोन लावले, आप्पा उचलत नाही. मी सुद्धा लावले तर आप्पांनी उचलला नाही. त्याच्यामुळे ते वायरमॅनांनी वायरी कापून घेऊन गेले, कारण मग त्याच्यामुळे पाण्याचा जास्त प्रॉब्लेम आलेला आहे.
संबंधित बिलाबद्दल तर तुम्ही ग्रामसेवकची काहीतरी बोललो.
हां, बोललो होतो आम्ही, पण त्यांनी टाळाटाळ केली तर ती वायरी कापून घेऊन गेली. त्यांनी बिल भरलं नाही. 65 लाखाचं काम होतं तोपर्यंत सगळ्या सदस्यांना विश्वासात घेतलं, त्यांनी ते काम करून घेतलं आणि आता नंतर म्हणतात माझं एकही सदस्य ऐकत नाही बा, तर मी थांबत नाही बा असं म्हणतो.
हं.
केव्हा केव्हा ओपन राहते?
ग्रामपंचायत ओपन राहतच नाही, कारण की त्यांना सांगतो आम्ही तुम्ही वसुली करावा, ते वसुली करत नाही. कोणी बी वसुली करतं आणि कोणी बी त्यांचा हिशोब त्यांच्याजवळच ठेवता, आमच्यापर्यंत हिशोब येत नाही.
कोणी नेमकं कोण?
कर्मचारी, सदस्य. हां.
गावाचे घरपट्टी नळपट्टी सदस्यही वसूल करतात.
हां, त्याचा हिशोब राहतच नाही. त्यांना आम्ही हिशोब मागतो तरी तो हिशोब आम्हाला मिळत नाही.
संबंधित ग्रामसेवकाशी या विषयावर बोलले होते का तुम्ही?
हां, बोललो होतो ना.
मग त्यांचं काय म्हणणं पडतं?
ते म्हणता वसुली करता आणि त्यांनी त्यांच्या पगारी ते काढून घेता.
पगारीपुरताच वसुली होती बुवा <clears throat> ग्रामपंचायतची.
हां, ज्याच्या ज्याच्या पगारीपुरता वसुली होते आणि बाकीचा विषय, बाकीचे कामं होत नाही.
मग ग्रामपंचायत स्तरावर
मग आता आता जी वसुली झालेली आहे ठराविक जी, पण आता हे जे वायरी उचलून घेऊन जातात ग्रामसेवक, तुम्ही ते बिलिंगचे पैसे ग्रामसेवकला दिले होते का? भरायला सांगितले होते का?
हा, सांगितले होते, पण मग त्याच्यात तो म्हणता मानधन आहेच नाही तर कुठून द्यायचे बुवा असं सांगता.
कोणाला माहिती आहे मग पूर्ण?
तो फक्त आणि ग्रामसेवकला आणि वाल्मिक भाऊला.
तुम्ही ठराविक जनरल मिटिंगांमध्ये वसुलीचा हिशोब मागत नाही का त्यांना?
मागतो पण ते देत नाही.
मग बाकीचे तुमची जी बॉडी आहे, सदस्य आहे, ते विचारत नाही का मग मागतो देत नाही म्हणलं?
हां. नाही.
हं?
नाही.
कोणीच विचारत नाही बा ते वसुली.
नाही.
मग आत्तापर्यंत
संबंधित ग्रामसभेमध्ये हे ठराविक विषय मांडल्या जातात, मग त्याच्याबद्दल खुलासा देत नाही का संबंधित अधिकारी कर्मचारी?
हां हां. निसर्ग सांगून देतात ते एवढे खर्च झाले बुवा, पण त्याचा पूर्ण हिशोब दाखवत नाही ते.
लेखी लेखाजोखा नाही, तोंडी सर्व कारभार
कागदोपत्री नाही का?
हां, तोंड, हां, लेखी पत्र काहीच नाही, नुसतं तोंडी कारभार सांगून देतात.
चालतंय.
हिशोब कोणी दाखवला पाहिजे तुम्हाला?
वाल्मिक भाऊनी दाखवायला पाहिजे ना, तो खर्च तो वसुली करतो तर त्याने हिशोब दाखवायला पाहिजे ना. तो हिशोब, हां, दोघींनी दाखवायला पाहिजे ना, ग्रामसेवकने वाल्मिक भाऊनी दाखवायला पाहिजे.
आता ग्रामसेवक तर म्हणताय का मी वाल्मिकचा पगार 3 महिन्यापासून दिलेला नाही.
ते म्हणतात, पण मग ते बाकीची वसूल जाते कुठे, मग ते समजत नाही ना.
मग ते गावाचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही न विचारलं पाहिजे ना, 3 महिन्यापासून काय केलं मग?
विचारतो पण मग ते आम्हाला हिशोबच देत नाही. ते म्हणतात इथे खर्च होऊन गेले, तिथे खर्च होऊन गेले, असे दाखवून देतात ते आम्हाला. त्यांना
ते पावती बुक फाडूनच वसुली करता का वरच्यावर वसुली करतात?
वरच्या वर बी करून घेता, कधी कधी पावती बुक बी करता. हाय पाणी ना ताण आहे आप्पा, लोक घरगुती चक्रा मारतस, लोक गाया देसून घर जातस. तुमले सांगो वायर आणा, वायर आणा, तुम्ही नुसता हा हा म्हणतस, काय कर
बिल भरायला काय ना, बिल भरा ना म्हणा तू.
तुमले जर कोणी उधार देत असेल तर तुम्ही या वायर.
उधार कसं मी कसं काय काम करू आप्पा? तुम्ही असं कसं काय सांगता? आठे दुनियाभर गावना राडा, आठे दुनियाभर गर्दी मारा नाही गावासमोर, तुम्ही असं कसं कसं बोलता आप्पा तुम्ही काही?
मग तुम्ही कसं काय म्हणणार ना ती वायर असेल तुम्ही सांग म्हणजे वायर यायला पाहिजे ती सांग वायर ती.
आपण कितला दिवस आहे चालू आहे हा राडा? तुम्ही सांगा मला, कितला दिवस आहे राडा चालू आहे? म्हणजे आम्ही काय लोक गाया खावा नाही गाडे?
अरे तो वाल्मिक लई राहणार
त्याला वाल्मिकले का सांगा म्हणे वाल्मिक आप्पा, तुम्ही ते वाल्मिकनी बाजू करत नका जात जा आप्पा. तुम्ही कायमस्वरूपी त्या वाल्मिकले सकाळी मी दांगडो करा, तो तो वाल्मिक तड घेऊन आते. तुम्ही चेक कवा दिला त्याला? काल दिवशी चेक दिला आणि तुम्ही ते नाही मग त्याला सही द्या काम रातले होतं नाही का?
आता मी सांगा, मी मला येणार काय करायला पाहिजे मी तर तुमच्या सांगा मी आपली आपण बोला ते तीन चौदे साहेबले फोन लावा.
पण आप्पा आठे 15-20 दिवस आहे ना, 20-22 दिवस आहे ना, गावात पाणी नाहीये, दुनियाभर राडा चालू येतच. मग मागण्यासारखा काय करा ना मग? तुम्ही तकडून सांगता आम्हाला नुसतं फक्त आमकं करा नाही, डमकं करा नाही, फलनं करा नाही, पण आठे दुनियाभर राडा आमले गाया का नाहीत ना आप्पा? कायमस्वरूपी लोकच नाही.
अरे पाणी काय करताय मला सांगा तुम्ही. आता मी तुमच्या ती वायर काढायसाठी सांगितली ना.
बिल भरा का म्हणा, तेवढं विचार पहिले, बिल कम भरा नाही म्हणून तिने 15 दिवसपासून.
हा.
15 दिवसपासून, महिना दीड महिन्यापासून चालू आहे ते बिलना राडा, महिना दीड महिन्यापासून चालू आहे.
हा?
तुम्ही तेवढं सुद्धा कळले ना आप्पा तुम्ही?
हा.
महिना दीड महिन्यापासून ते बिलना राडा चालू आहे, तेवढं सुद्धा कळले नाही तुम्ही. नाही टायमिंग तुम्ही डायरेक्ट म्हणजे महिना दीड महिना होईल आता काही गोष्टी देतो, तुम्ही गोष्ट का सोडले तर आप्पा तुम्ही?
महिना दीड महिना होत चालू आहे.
मग कितला दिवसापासून सांगू? खरं सांगा तुम्ही मला, कितला दिवसापासून चालू आहे वायर नलाच्या? कितला दिवसापासून चालू आहे मला सांगा बरं तुम्ही.
8-10 दिवस जात फक्त.
8-10 दिवस नाही हो आप्पा, तुम्ही परत परत म्हणजे पहिले मी फोन लावता तुम्ही तर मागला हप्ता महिन्यामध्ये फोनच उचले नाही डायरेक्ट.
हम्म.
आणि आता तर आता 2 दिन पासून तुम्ही मला कंटिन्यू फोन उचली राहणार फक्त.
हा, मग मग तुम्हाला काय सांगा मी?
काय सांगा तुम्ही? पण मग जास्त दिवस होताच ना आप्पा, लोक गाया तसं दुनियाभर ना आठ दुनियाभर गर्दी माहिती नाही दारशे आमनावाला. ते वाल्मिकी बोलायला जावा तुम्ही म्हणतो वाल्मिक असं, वाल्मिक तसं, तुम्ही त्या वाल्मिकनी बाजूला येतच कायमस्वरूपी. तो वाल्मिकी एक डंगोर काम करत नाही आप्पाडे गावमा.
पण कोण सांगत मला सांगा का मग मी त्याला काम सांगत ना. आता जर तुम्हाला माणसे जर कामे करत नसतील तर मग पकडीन का मी येतो का?
अरे माणसं काम करा ना, माणसं पंचायत माणसं करा.
माणसं काम, माणसाची गोष्ट नाही आप्पा, पण तुम्ही जर जर त्यांना जास्त दिसली तर काम लोक माणसं कामं करणार नाही.
माणसं पंचायत करा ना.
तुम्ही डायरेक्ट बोलायलाच तयार नाही तर काही गोष्टी करायलाच तयार नाही, तर आमच्यासारखं मी काय करणार आहे?
ते मी काय जाती जास्त पगार बंद कर मी त्याला जर 3 महिन्यावर मी पगार दिले
ते काय ते आहे पगार बंद करीत तर त्याने दुसरी पगार चालू आहे, त्याने त्याने काय एक बोमना पाय काय दुसरा लंगडा थोडा होणार आहे.
तुम्हाला बी धाक पाहिजे ना ते.
मी काय करणार नाही, तो डायरेक्ट सांगायचं. पाटील जर बोलायला गेला तर सांगा तुम्ही काय काय पंचायत मा. मी जर बोलायला गेलो तर मग होईन बारे कराईन बारे ठेवाईन बारे. तो जर असा उदार गोष्टी सांगायचं मग तर आम्ही काय करा ना बरं?
त्याला नोटीस लावली दोन तीन.
हा?
नोटीस लायचीच म्हणे 2-3 म्हणे.
लगेच पण व्हायला पाहिजे म्हणा तो. तुम्ही काम ऐकत तुम्ही टाइमवर तो मग आम्ही बी ऐकत नाही म्हणा.
तर त्याने जर त्याने तुम्ही काल चेक दिला ना, त्याने सही हलका वय हलका सांगा तुम्ही मला.
हा.
काल दुपारून दिवसा मी दिले त्यांनी रातले नाही सरपंचाला पाहिलं होता मग.
मग त्याने सही मी कवय फोन लावा, त्याने 7 वाजता फोन लावा ना, तवय तो बंद बंद करायला नाही पंचायत, तवय तो चेक वर लिहून आणि तवय म्हणे सही करेन, तवय तो तटे होणार.
पंचायत बंद करी, पंचायत बंद करी म्हणा.
मग आता या कामं कोणी करायला पाहिजे? आम्ही करायला पाहिजे का त्या कामं बी?
आता मला एक सांगा, तुम्ही आज सांगितलं मग ग्रामसेवक करायला पाहिजे का? मी तुमला फोन करा की मी ते चेक दिला की आपण राजू भाऊकडून मी ते साहेब 3 सहा फोन करायला लावा.
हा.
ते बोलणं झालं, ते काय बोलणं झालं ते तुमले बी सांग.
हा. हा, ते तर आहे, ते बोलणंच आहे, ते मला माहिती आहे.
साहेब वायरल भेटी जाई.
ते बोलणं आपलं मी तुमले फोन होता मला.
हा, वायरल भेटी जाई.
हा.
वायरल भेटी जाई, ते साहेबशी बोलणं झाले, त्यातले आपले पैसा देणे 31 मार्च 3 लाख.
हा.
ते सगळे बोलणं झाले तुमले ते बी सांगा. मी अजून काय करायला पाहिजे मला सांगा ना तुम्ही.
नाही, मग तुम्ही वाल्मिकले चेक दिला ना, वाल्मिकला काय काम होतं मग मला तर आता तुम्ही मला सांगते ना, वाल्मिक चेक देणे बा, त्याला काय काम होतं मला सांगा तुम्ही फक्त.
आता काय अहो काम करणार नाही तो करणार नाही, मग कसं काय होईल मला सांगा.
नाही, मग यानं काम काय होतं? याने चेकवर सही करा काम नाही होतं का? याने रात काल दिन काल दिन लाईन लावता, सकाळी उठे लगेच तरी जातात. आज मग वायरी लागली नसते का घर?
आता मी त्याला तुमले लावा पहिले त्याला फोन लावा.
हा.
तुम्ही कर्मचारी आहे, तुमले पगार भेटस म्हणा एखादा अधिकारी म्हणून तो नाव घर गावाला करत असेल तुमले काय म्हणा,
तो नाही वाडी येईल म्हणे म्हणतात तर नाही भेटणार साहेब, ते डायरेक्ट पाचोराच आहे. त्याच्यावर आपण राजू पी फोन करेल म्हणा.
हा.
डायरेक्ट वायर लिहा येवान नाही.
तीन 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 चार चार महिने तुम्ही तसा वाल्मिक तसा.
हा.
असं त्याला सांगितले मी.
काय सांगा म्हणे, काय म्हणा ना?
PL phone आला का वायर? मग ते होईल का मग आज पुरं?
तटे जा म्हणता वाडी शेवट जा म्हणा.
मग आता वायर भेटेल ना.
बस धाडे म्हणे तो अजून.
तू सांग, तू बी जाय म्हणता ते गरम सांग.
हा.
मी लावा फोन त्याला ते.
फोन लावतो रे आपा, फोन लाव रे ना.
फोन लावला नाही, फोनवर काम होतं म्हणा, फोन बी.
काल फोन फोन लाई लाई कालदीपासून आऊ जर ताण मिरा ना कालदी पाहिजे डायरेक्ट आठी दुनिया भरणार ना राडा उरा ना डायरेक्ट गाव मा.
आम्हाला एक दोन दिवस फक्त आता आज जर वायरिंग जाऊन परत रेग्युलर होईल जाईल मग. तो दीज ना तो तर ते आमदारने जर फोन लावले तर दीज ना तो आपल्या ते 31 मार्चला 3 लाख रुपये देणार.
नाही दिली तर म्हणा मग काय करा म्हणा, मग नाही दिली तर
नाही दिली तर मग तुमले नवीन देणी पडी बरं आज मी सांगते ना तुमले.
माझे मी कमी करून लिहितो शकतो तुमले.
हा.
तुम्ही असं म्हणणार म्हणजे नवीन लिहिना पडी म्हणजे.
मग बरोबर आहे ना, मग गावाला ते पाणी कसं काय पाजा मग आम्ही नाही ते काय आम्ही अन्न घरसाठी मागे राहू काप्पा.
मग तुम्ही त्या साहेबले फोन लावा ना की साहेब म्हणा मी जर 3 लाख रुपये 31 मार्चला बोलणं चालू आहे, तुम्ही
मी
तुम्ही जबाबदारी नाही म्हणा ती.
आज कसं काय करा म्हणा.
का मग मनीच मनीच लावा ना का फोन? तुम्ही जबाबदारी नाही आहे का ती? काहीच जबाबदारी नाही तुम्ही आली.
मग मी काय आमदार कोण काय काय जेव्हा फोन लावा लावा का त्यातले.
चालेल.
तुम्ही बी फोन लावा, तिकडून जर आमदार फोन नाही राहत सरपंचाला, इथं ते बिल बरोबर.
आप्पा, तुम्ही अधूनमधून जर गावमा म्हणत ना तर सगळ्या समस्या मिटली जातील, पण तुम्ही अधूनमधून येवाले तयारच नाहीत गावमा डायरेक्ट.
माझे जो ई अजून मधून दिली मग माझं काय सांगेल माणूस तुम्ही?
मग तुम्ही जर असं बोललं तर तुम्ही हाई उत्तर सांगतास, मग आमना सरकारने काय करा मग? आता ग्रामसेवक जर गावमा येत नाही, तुम्ही म्हणता असं सांगता तुम्ही. तुम्ही जर अधूनमधून, तुम्ही मी काही असं कंटिन्यू बोला ना, तुम्ही अधूनमधून सुद्धा या, तुम्ही गावमा तयार नाहीत, मग या ते कसं काय निर्णय लिहा मग आम्ही गाववालाच नाही. हां?
पहिला जर 3-3 महिना येईल मला एक वर्ष तुमच्या समोर तुम्ही सांगून भेटले.
आप्पा, सगळ्या गोष्टी खरी ते, पण ग्रामसेवक शिवाय आणि सरपंचाशिवाय गाव नाही आप्पा. मी तुमले आज बी तेच सांगेल म्हणून, काल बी तेच सांगेल मी तुमले. सांगा तुम्ही कोणतं गाव ग्रामसेवक शिवाय शे, सरपंचाशिवाय शे, सांगा बरं तुम्ही मला.
तुम्हाला सगळं म्हणणं खरं आहे, मग मला हे सांगा, तुम्हाला किती सदस्य तुमच्या सोबत तरी काम लई राहत.
त्या सदस्य जाऊ द्या आप्पा, मी त्या सदस्याला सांगेल तुमले, मी फक्त मनापुरता बोला ना, मी सदस्यांना बोला नको तुमले.
उत्तर देतील म्हणा सदस्य ते उत्तर.
सदस्य उत्तर देतील ना तुमले. मी काय म्हणा तुमले, त्या जर त्या सदस्याचं नका सांगा तुम्ही, मी तुमना बरोबर शे का नाही मला एवढं सांगा तुम्ही मला.
आता समाज नाही बोला ते तुम्ही बी त्या साहेबले फोन लावा लावला, आपल्या माणसं येईल माझं ते.
फोन लाई, मी तर काल दिवशी चारदा फोन लावा, त्याचे मला 4, 4:30, 4:45 फोन उचला. काल तुमले सांगा नाही का म्हणे, आता फोन उचला मध्ये त्यांनी म्हणा आला.
हा, मग तुम्ही ते नंतर सांगा ना, ते तो राजू बोलेला ना बा, ते सांगा की चेक देऊन ठेवा पुढच्या तारखेचे, ते वायर द्यायला सांगतो बा, असं तुम्हाला सांगेन मी.
पण मग त्याचे तरी झाल्यावर दिलं तर बरं आहे, त्याचे मान दिली तर बरं आहे, नाही तर मग अजून राडाच होतील ना मग त्या गावना, मग अजून पुरा.
माझे मला हे सांगा, समजा ते आपण नवी वायर लिहिली, ती वायर आहे 30,000नी. हो.
हा.
आणि ते परत काय घ्यात मग त्या कटिंगला आणि मग ते इथं 30-30 हजार रुपये.
आप्पा, मग मी तेच म्हणत होतो, तुम्ही जर पहिले कधी 50,000 रुपये पेमेंट भर दिना असतं ना, तर आज आई नोबत उनीच नसती. तुम्ही 4 दिन पहिले बी भरा असतं ना, तर आई नोबत उनीच नसती आज.
एक नाही सांगितलं त्या 5 लाख रुपये मागी राहत त्या, 25 लाख रुपये कर्ज आहे, EMI bill.
ते 25 लाख रुपये ना म्हणा, तर आम्ही आमना हिशोबावर आम्ही भरसूत ना म्हणा, आम्ही काही आमनाच काही पुरं आमना येन म्हटलं नाही म्हणा, आम्ही 2-2.5 लाख रुपये भरू शकतो म्हणा.
हा, मग म्हणे जनता यांनी सांगा राजू भाऊने.
हा.
त्यांनी भरणार मध्ये चालू इथं लाख देतील.
हा.
आणि 31 मार्चला 2 लाख देतील बुवा.
हा, मग तेच सांगा ना, आमना पद्धतीने आम्ही भरसूत, आमना पद्धतीने आम्ही भरसूत म्हणा, आम्ही बी काही इथलं बिल भरू शकणार नाहीत ना म्हणा, आमनी पंचायत बी काही मोठे हाय पाहिजे म्हणा आडे.
राजू भाऊने मी ते सांगा की इथलं 25 काय त्याचा काम थोडी होईल बा त्या.
मग?
पण मग ते बोलणार की तुम्ही व्यक्ती बोलले ना की आम्ही 31 मार्चला तुमले काही बी करी 3 लाख रुपये देसो. 31 मार्चला जर नाही दिला तर 3 लाख तुम्ही वायर लिहिला द्या मला परत.
हा.
जास्त सांगा तुम्ही.
बोललं जाय ना आप्पा, त्या म्हणा आमले अर्ध फक्त ती वायर आणता तुम्ही, फक्त त्याला म्हणा ती वायर दिदी म्हणा आमनी वाली, मग पुन्हा विषय आम्ही काय करतो, मग करतो आपण ते.
फक्त ते वायर आणा म्हणा तुम्ही.
चालेल, ठीक आहे, मी वाल्मिकला
हा.
आज नाही तो वायर, काही टेन्शन.
ते
आज नाही, आज 1 वाजायला वायर पाहिला आडी ती, 1 ना पहिलीच वायर पाहिला आप्पा ती.
आता ते काय आपण नाही एप्रिल पाहिला दोन पाहिला तर.
आपा मग पाणी नाही, आपा महिना झाला पाणी नाही गाव मा.
मग मी बी लावता, तुम्ही बी लावून द्या साहेब.
हा मी लावस फोन, तुम्ही बी लावत राहा पण.
हो.
तुम्ही जाय म्हणता जाय म्हणता.
तुम्ही कधी येणार तारी गाव मा?
कुठे?
गाव मा.
गाव माता चालले करून दे.
बर ठीक.